माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिव्यांग व्यक्तींनी समाज कल्याण विभागाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा. ठाणे समाज कल्याण विभागामार्फत दिव्यांग व्यक्तींकरिता विविध योजना राबविण्यात येतात. या अंतर्गत समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद ठाणे यांच्यामार्फत दिव्यांग विद्यार्थ्यांकरिता शिष्यवृत्ती योजना तसेच 18 वर्षावरील दिव्यांग व्यक्तींसाठी अपंग अव्यंग व्यक्तीच्या विवाहास प्रोत्साहन देण्यासाठी आर्थिक सहाय्य योजना, दिव्यांग व्यक्तींना स्वयंरोजगारासाठी आर्थिक लाभ, बीज भांडवल योजना व शालांत पूर्व शिष्यवृत्ती योजना राबविण्यात येत आहेत. अपंग अव्यंग व्यक्तीच्या विवाहास प्रोत्साहन देण्यासाठी आर्थिक सहाय्य योजना या योजनेअंतर्गत लाभार्थ्यास 50,000 रुपयाचे आर्थिक सहाय्य मिळणार आहे. या योजनेस पात्र होण्याकरिता एक दिव्यांग व्यक्ती 40%च्या वर दिव्यांग असणे आवश्यक आहे. दोघांपैकी एक सुदृढ व्यक्ती असावा तसेच विवाह नोंदणी दाखला आवश्यक असून हा अर्ज विवाह झाल्यानंतर एक वर्षाच्या आत सादर करणे आवश्यक आहे. दिव्यांग व्यक्तींना स्वयंरोजगारासाठी आर्थिक लाभ, बीज भांडवल योजना या योजनेअंतर्गत लाभार्थ्यास 1,50,000 रुपयाचे आर्थिक सहाय्य मिळणार आहे. या रकमेच्या 30% रकमेचा लाभ सबसिडी म्हणून दिला जातो. या योजनेस पात्र होण्याकरिता दिव्यांग व्यक्ती किमान 40% दिव्यांग असणे आवश्यक आहे. दिव्यांग व्यक्ती 18 ते 50 वर्षे या वयोगटातील असावा. 1,50,000 रुपये पर्यंतचे कोटेशन आवश्यक आहे. तसेच अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न 1 लाखाच्या आत असणे आवश्यक आहे. शालांत पूर्व शिष्यवृत्ती योजना या योजनेअंतर्गत इयत्तेनुसार दरमहा 100 ते 150 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिली जाते. या योजनेस पात्र होण्याकरिता दिव्यांग व्यक्ती किमान 40% दिव्यांग असणे आवश्यक आहे. दिव्यांग व्यक्ती इयत्ता पहिली ते दहावी मध्ये शिकणारा असावा. तसेच शाळेकडून दिव्यांग शिष्यवृत्तीचे अर्ज करणे आवश्यक आहे. तरी ठाणे जिल्ह्यातील पात्र दिव्यांग व्यक्तींनी समाज कल्याण विभागाच्या या योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहन जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद ठाणे उज्ज्वला वसंत सपकाळे यांनी केले आहे. धन्यवाद. माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्व आनंद दिघे साहेब दिव्यांग क्रांती सेवाभावी संस्था, भोसरे, तालुका माढा. मोफत आणि मोफत स्पार्क मिंडा फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत कॅलिपर, पाय हात कुबड्या, वॉकर, व्हीलचेअर, कान मशीन तपासणी शिबिर. तपासणीनंतर आपणास तारीख कळवली जाईल. पुणे या ठिकाणी सर्व वस्तू मोफत मिळतील. येण्या जाण्याची सोय मोफत करण्यात येणार आहे. तरी गरजू दिव्यांगांनी व बंधू भगिनी लाभ घ्यावा. तपासणी गुरुवार दिनांक 12 डिसेंबर 2024 रोजी ठीक 9 ते 12 वाजेपर्यंत चालू राहील. ठिकाण हनुमान मंदिर, भोसले, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. ज्याची तपासणी होईल अशाच दिव्यांगांना लाभ मिळेल. तरी आपण सर्वांनी तपासणीसाठी उपस्थित राहावे. गरजू दिव्यांगांनी सदर कॅम्पचा लाभ घ्यावा. संपर्क अनिल बापू बागल, मोबाईल नंबर 9657115111, 9657115111. Rohan Kale, mobile number 8446322956, 8446322956. Ashok Parbat, mobile number 9325682775, 9325682775, 9325682775. Raju Bangal, mobile number 9975923588, 9975923588. Suhas Gadekar, mobile number 9637862581, 9637862581. Pappu Bhange, mobile number 9823019494, 998230194994. धन्यवाद.